नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. जेऊर तालुका जिल्हा अहिल्यानगर येथे कत्तल करण्यासाठी डांबून ठेवलेले 6 गोवंशीय जनावरांची सुटका, आरोपींकडून 1,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांची कारवाई. माश्री सोमनाथ गार्गे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या ठिकाणांची व कत्तलीसाठी चालवलेल्या गोवंशीय जनावरांची सुटका करून आरोपींविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेस पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, पोलीस अंमलदार अतुल लोटके, गणेश धोत्रे, शाहिद शेख, सुनील पवार, चालक भगवान धुळे यांचे पथक तयार करून सदर पथकास MIDC police station हद्दीत गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. तसेच यावेळी आरोपी नामे अब्रार अमीन शेख, वय 57 वर्षे, राहणार कसाबवाडा बायजाबाई जेऊर अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले, तर त्याकडे 1,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलाय. तसेच आरोपींविरुद्ध MIDC police Thane गुरनम 116/2026, महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियम 1976चे कलम 11(1) ई ड सह प्राण्यांचा छळ प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 5(9) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास MIDC police station हे करीत आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.